नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया फिटमेंट फॅक्टरमधील वाढीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार दुप्पट वाढ, तर DA चे दर पुन्हा 0% होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर आपणासाठी आत्ताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे कर्मचाऱ्यांच्या नवीन वेतन आयोग 2026 पर्यंत लागू करण्यात येणार असून नवीन वेतन आयोगाची स्थापना आगामी नवीन वर्षात होण्याची मोठी शक्यता वर्तवली जात आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये 3.68 पट वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग हा 2.57 पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे लागू करण्यात आलेला आहे. तर आता नवीन वेतन आयोग 8th पे कमिशननुसार 3.68 पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे लागू करण्याबाबत कामगार युनियन मार्फत वेळोवेळी मागणी करण्यात येत आहे. फिटमेंट फॅक्टरमधील वाढीनुसार कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन निश्चितच करण्यात येत असतात. नवीन वेतन आयोगानुसारची किमान मूळ वेतनातील वाढ. जर कामगार युनियनच्या मागणीनुसार फिटमेंट फॅक्टरमध्ये 3.68 पट वाढ लागू केल्यास केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना किमान मूळ वेतन 18,000 रुपयेवरून वाढून 26,000 रुपये इतके होईल, तर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचा किमान मूळ वेतन हे 15,000 रुपयेवरून वाढून 21,000 इतका निश्चित करण्यात येईल. आठव्या वेतन आयोगाची स्थापना. केंद्र सरकारमार्फत कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग म्हणजेच 8th पे कमिशन लागू करण्याबाबत वेतन आयोग समितीची स्थापना पुढील नवीन वर्षाच्या सुरुवातीला करण्यात येणार असल्याची मोठी वृत्त समोर येत आहे. वेतन आयोग नियोजित निश्चितीपूर्वी 2 वर्ष अगोदर वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात येत असतात. सन 2026 मध्ये नवीन वेतन आयोग नियोजित असल्याने पुढील वर्षी नवीन वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात येईल. नवीन वेतन आयोग लागू केल्यानंतर कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या घर भाडे भत्ता, प्रोत्साहन भत्ता, वाहन भत्ता इत्यादी भत्त्यामध्ये वाढ करण्यात येईल. तर महागाई भत्तामधील वाढ परत एकदा 0 टक्क्यापासून सुरुवात होईल. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून वेतन आयोग समितीची स्थापना आचारसंहितापूर्वीच करण्याची मोठी शक्यता वर्तवली जात आहे. धन्यवाद.